बातमी आहे जळगाव जिल्ह्यातून. जळगाव जिल्ह्यामध्ये 2 ते 3 दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. पावसामुळे शेतीचं अतोनात नुकसान झालंय. तर मुक्ताईनगर, जामनेर आणि रावेर या तालुक्यांना सर्वाधिक फटका बसलाय. काही तालुक्यांमध्ये ढगफुटी सदृश पाऊस झाल्याने शेतकऱ्यांची शेती देखील वाहून गेली. केळी, मका, कापूस, सोयाबीन आणि कांदा या पिकांचं मोठं नुकसान झालंय. तर शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास पावसानं हिरावून घेतलाय. त्यामुळे शेतकऱ्यांना आता सरकारच्या मदतीची अपेक्षा आहे.
पाऊस सतत चालू असल्यामुळे काही प्रमाणामध्ये ढगफुटीचं प्रमाण वाढलं आहे. जिल्ह्यामध्ये अतोनात नुकसान झालेलं आहे. काही भागामध्ये कमी जास्त पाऊस आहे आणि आता हातातोंडाशी आलेला मका आहे, कापूस आहे, कांदा आहे, त्याच्यानंतर सोयाबीन आहे. या पिकांचे सूर्यप्रकाश नसल्यामुळे त्यांची जी ह्या आहे ते सडण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. आणि त्या माध्यमातून ज्या ठिकाणी खरोखर शेतकऱ्याचं नुकसान झालं आहे त्या ठिकाणी शेतकऱ्याला एक अपेक्षा, आशा लागली आहे की बुवा शासन आपल्यासाठी काही ना काही दोन पैशाची मदत आपल्याला करू शकते. कारण काय आहे, सूर्यप्रकाश नसल्यामुळे जो माल तयार होणार आहे तो मालाची पुरी नासाडी होऊन राहिली आहे. त्याच्यामुळे शेतकरी हा याचं परिस्थिती अशी आहे की एक पीकसुद्धा हाती येत नाही आहे. जे पीक तयार आहे, केळी आहे, केळीला भाव नाही, एक्सपोर्ट होत नाही आहे माल. जो मागचा कांदा आहे त्या कांद्याला कोणी घेत नाही आहे. म्हणजे शेतकरी हालाकीमध्ये सापडला आहे आणि परिस्थिती फार गंभीर झाली आहे शेतकऱ्याची.
पावसामुळे आता मका काढणीवर आलेला आहे, कापूस वेचणीवर आलेला आहे. हे बा आता माझ्या हातात आहे कैऱ्या आहे कपाशीच्या. अगोदरच तर एक महिना पाण्याने ताण दिला होता, त्याच्यात माल कमी लागला कापसाला, जो आहे तो असा सडून राहिला आहे. हे पहा मग आता मकाची काढणी चालू आहे, तर हे असे पोंगा लागून राहिले पाण्यावर, जास्त पावसामुळे कंच खराब होऊन राहिले आहे. उडीद मूग आधी आला नाही आहे पावसामुळे. उडीद मूग तर म्हणजे शेणच होऊन गेलं त्याचं. आणि आता जे कांद्याची नवीन लागवड सुरू आहे ते आता या पाण्यामुळे बहुतेक 70 ते 80% जमा होऊन गेले कांदे.
आम्ही कांद्याची लागवड नेटकीच 15 दिवस झाले केलेली आहे, परंतु अचानक पाऊस आल्यामुळे आमचे पूर्ण पाण्यामध्ये कांदा आहे, कांदे वाहून गेले. जवळजवळ 70% कांदा नुकसान भरपाई होऊन गेला आहे.
जास्तीत जास्त ज्या लोकांचं जास्तीत जास्त शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे त्यांना भरपाई देण्यात यावी. आणि आम्ही नुसतं तालुक्यापुरतंच बोलत नाही, तर आमच्या जिल्ह्यामध्ये खरोखर अतिवृष्टी झालेली आहे, मोठं ढगफाटी झालेली आहे. त्यामुळे शेतकरी इतका हतबल झाला आहे की जे लावलेला पैसा आहे तो तर गेलाच, पण जे पीक आहे ते सुद्धा हातचं गेलेलं आहे. आणि शासनाने जास्तीत जास्त शेतकऱ्यांकडे लक्ष द्यावं, नाहीतर शेतकरी सगळ्या गोष्टीत वेठीस पकडला आहे. पंचनाम्यासाठी आजपर्यंत तर काही कोणी आलं नाही, परंतु आपण तलाट्याकडे या गोष्टीची आपण आता हे देणार आहे.